चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा येथे एका वृत्ताच्या पत्रकारावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना 26 मे रोजीच्या दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास घडली. या हल्ल्यात पत्रकार राहुल देशमुख हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आले आहे. रेतीची अवैध वाहतूक होत असल्याबाबतचे वृत्त प्रकाशित केल्याच्या कारणावरून पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर सामूहिक 5 आरोपींनी लोखंडी रॉड व दगडाने जीवघेणा हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पिंपळखुटा गौण खनिजांचे उत्खनन करून अवैध वाहतूक होत असल्याचा अड्डा बनला आहे. या हल्ला प्रकरणी पत्रकार राहुल देशमुख यांच्या फिर्यादीवरून चांदणी पोलिसांनी पिंपळखुटा येथील आरोपी रवींद्र महानकर, कैलास वाहोकार, परसराम वाहोकार, समीर देशमुख, शुभम देशमुख यांच्या विरुद्ध भादवीच्या 294, 324, 143, 147, 148, 427, 506 कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार विजय चव्हाण व उपनिरीक्षक संजय कोहडे करीत आहे. Vidarbha news bureau, Patur.